माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाचा दिवस आहे आजचा, कारण या नदीच्या काठी माझं जवळजवळ निम्म आयुष्य गेलं. शिरगाव हे माझं जन्मगाव आणि वाळवा ही कर्मभूमी. इथं नागटांचा बंधारा नव्हता त्यावेळेस घेतो, त्यावेळेस या नदीच्या पात्रात दीपावलीनंतर उतार असायचा, संपूर्ण वाळू होती इथं. आणि आम्ही त्या काळात वाळूत खेळायला जागा एकमेव म्हणजे वाळू असायची. संध्याकाळी 5 वाजले की शाळेनंतर इकडं इथं जो प्रवाह होता त्या बाजूला शिरगाव, या बाजूला वाळवा, नदीच्या काठालाच माझं आजोळ त्या ठिकाणी. आणि त्यामुळं एक वेगळा दृष्टिकोन माझ्या मनामध्ये लहानपणापासून होता. मी जवळजवळ 6वी 7वीपर्यंत शिरगावच्या शाळेत असायचा, वाळव्याच्या शाळेत असायचा. माझे आजोबा, मामा, सर्व लहानपणचे मित्र सगळे शिरगावचे. परंतु पावसाळा आला की महापूर यायचा आणि महापुरामध्ये शिरगाव गाव हे अडकून बसत होतं. त्यावेळेस या नागराळेपासून एक तिथून मोठा प्रवाह व्हायचा आणि नागटाण्याकडून अशी नदी वळून यायची आणि शिरगाव बेटामध्ये असले का तिथं शिरगाव राहायचं. शिरगावला त्याचा विस्तार अतिशय थोडा, शेती थोडी, आणि त्यामध्ये या लोकांना सतत पावसाळ्यामध्ये त्रास होत होता. नावेनं जायचे, त्यावेळेला मोठी एक नाव होती, छोटी होती, पण नावेनं नाव लक्ष्मीपर्यंत जायची आणि पुन्हा खाली यायची आणि त्यावेळेला ती नाव लागायची. वाळव्याचे लोक महापुरात पोहत जायचे, त्यात माझे वडील लालासाहेब गुरुजी असायचे. मोठा महापूर आल्यानंतर ही पोहायला मंडळी हळवली जायची आणि लक्ष्मीपासून निघायची, नागटांच्या तिथं समोर शिरगावला तिथं मळीत निघायची व शिरगावनं त्यांचं स्वागत करायचं. अशा कितीतरी गोष्टी या ठिकाणी मी लहानपणापासून बघितलेल्या होत्या. एक दोन गोष्टी मला लहानपणी सारख्या वाटायच्या की हाळावर या ठिकाणी घाट झाला पाहिजे, कारण त्यावेळेला आजच्या पिढीला माहीत नाही, नदीचंच पाणी घरी न्यायला लागायचं. आमच्या सर्व भगिनी इथं काठाला धुणं धुवायचं, जनावर आणायची असली तर इथंच जनावर आणायची सगळी, आणि गुडघ्या एवढा गाळ असायचा.
त्यातून सर्व माणसं आणि भगिनी, विशेषतः जैन समाजाच्या, धनगर समाजाच्या, ह्या पाणी आणायला यायचं आणि मांडी मांड्या चिखलातून ऋतून पाणी वर न्यायचं. ती कल्पना सुद्धा तुम्हाला येणार नाही अशी अवस्था होती. मला त्यावेळेस वाटायचं, कारण मीही पाणी नेत होतो त्यावेळेस. आमच्या घरात सुद्धा नळ आणि पाणी आलेलं नव्हतं. आम्हाला कंपल्सरी 2 घागरी पाणी नेलंच पाहिजे. आणि 3 मध्ये आमचे 8 माणसं आम्ही राहतो. त्यावेळी एवढं पाणी नव्हतं. म्हैशी होत्या ते नदीला आणल्याच पाहिजेत दररोज. म्हैशी धुवून न्यायच्या. आमच्या 3 म्हैशी होत्या. ते काम आमच्याकडे असायचं कॉलेजला जाईपर्यंत. त्यामुळे या वातावरणाशी समरस झालेल्या म्हणण्या आम्ही कुठं टेकावर राहून नदी बघणारे नव्हतो. नदीच्या काठाला जन्म घेतलेली आहे माणसं. आणि त्यामुळं नदीविषयी आणि नदीच्या काठाविषयी अतिशय प्रेम असणारा मी माणूस. मला वाटायचं तर घाट झाला पाहिजे. बापूंच्या काळात बापूंना मी मागणी केली. बापूंनी <coughs> दर आहे का बघितला पलीकडे, पारा मारला आणि पारा मारून बघितल्या खोलपर्यंत. पण बापूंचं आकस्मिक निधन झालं आणि जयंत पाटील आले, आमदार झाले. त्यानंतर आमची एकच मागणी की हळावर घाट झाला पाहिजे. त्यांनी अर्थमंत्री असताना एकदा मला आठवतं, येतो कुणाला तरी बोलवायला आलतो ना, आम्ही नदीकाठाला आलो, तर मला म्हणले तात्या इथं आपण घाट करूया. म्हटलं करा. ह्या म्हटले बजेटमध्ये मी धरतो. आणि मग त्यांनी बजेटमध्ये धरला आणि हा घाट पूर्ण झाला. दुसरं पुन्हा वाटायचं की हळावनं पलीकडे जायला पूल पाहिजे, कारण हा पूल जरी असला तर हा पूल बुडायचा. आमच्या काळात मी लहान असताना शाळेला 26-26 दिवस हा पूल बुडलेला आहे. आणि मग खाडावली सगळी मराठी शाळेची मुलांनी सुद्धा नावेतनं जायचं. एकदा नावसुद्धा वाहून गेलेली होती. आणि अशा अवस्थेत पूल झाला पाहिजे. साहेबांना मी विनंती केली वाळव्याच्या लोकांनी की साहेब काही झालं तरी पूल झाला पाहिजे. त्यांनी मी सांगितलं बजेटमध्ये धरतो, आणि बजेटमध्ये धरला पूल, मंजूर झालं. आणि त्यांचा मला फोन आला, मी त्यावेळा विदर्भात होतो. अहो तात्या म्हणजे तुमच्या हळावला पूल मंजूर झाला आहे, माणसं पुलासाठी आंदोलनं करतात, उपोषण करतात, तुम्ही काहीच केलं नाही आणि तुम्हाला मी पूल मंजूर केला आहे, निदान गावात सांगून 4 फटांगड्या तर उडवा. मग आम्ही इथं हळावर पूल, तिकडं पूल, कोटाव लेखान म्हटलं न काय करता एवढा मोठा पूल मिळाला, 4 फटांगड्या उडवा, गावाला कळू दे जयंत पाटलांनी पूल मंजूर केला. तो पूल झाला. त्याच दरम्यान शिरगाव वाळव्यात पूल झाला पाहिजे अशी आमची मागणी होती.
मग साहेब सारखे म्हणायचे की साहेब इंजिनियर आहेत, सिव्हिल इंजिनियर, ते म्हणायचे झुलता पूल करायचा तात्या. आणि त्या झुलत्या पुलाच्या संशोधनात काही वर्ष गेली आणि पुन्हा म्हटले की हे परवडत नाही, असं सगळ्यांचं म्हणणं आहे, झुलता पूल त्यावर वाहनं जाणार का नाही, आणि शिरगावला कायम स्वरूपाचा व्हायचं तर आपण पूल करू. पण त्यांनी प्रस्ताव तयार केला आणि त्या इंजिनियर त्यावेळेला सुभाष पाटील होते आणि साळुंकेवरती होते कोल्हापूरला I think. आणि सुभाष पाटलाला साहेबांनी सांगितलं की तुम्ही दिलीप तात्यांच्याकडे जावा आणि पूल कुठं करायचा तात्या सांगतील तिथं करायचा, जागेची पाहणी करा. मग सुभाष पाटील पतसंस्थेत आले. आम्ही ठरवलं वाळव्यात जायचं. मग वाळव्यात आम्ही दुसऱ्या दिवशी बघायला आलो. अगोदर कोटावरती पहिलं पाहिलं, हरिजनवाड्याच्या इकडं ते अलीकडं इथं ती एक जागा पाहिली, ही विठ्ठल रुक्मिणीच्या देवळाजवळची एक पाहिली. आणि मी म्हटलो हाळाच्या इथं होतो का बघूया, मग त्यांनी इथंही पाहिणी केली. मग कोटावरचा जो पूल होता तिकडच्या बाजूला, त्याच्या समोर असणाऱ्या जमिनी जात होत्या आणि पवार मंडळी पलीकडे राहतात सगळे आणि त्यांच्या जमिनी जाणार. शिरगावला अगोदर जमिनी कमी, त्यात ही जमिनी जाणार. म्हणून मी त्यांना विनंती केली की त्या जमिनी घ्यायच्या द्यायच्या याच्यात आपणाला त्रास होईल, ती जमिनी वाचेल, आपण वर करूया. शेतं करायचा तर ते म्हणले इथं नाही होत, कारण हे हेरिटेज आहे, हे पुरातन देवळं आहेत, घाट आहे, त्याच्यात करता येणार नाही आणि पुढं वाट नाही आहे. मग म्हटलं हळाव करूया, याचा फायदा असा होईल की इकडं फारशी जमीन कुणाची जात नाही आणि ह्या बाजूला नाईक समाजाची तेवढी जमीन जाते थोडी, त्यांना आपण भरपाई देऊया आणि सगळ्यात सोपं हे आहे. सुभाष पाटील म्हटले पैसे जास्त लागणार, उंची जास्त होणार, तिकडच्यापेक्षा इकडे लांबी जास्त होणार. मी म्हटलं होऊ दे की आता सरकारच उदार झाले, साहेबांना सांगा आणि इथंच पूल करायचं. आम्हाला साहेब माहीत होतं त्यावेळेला, आमचा स्वार्थ होता इथं करण्याचा, ते पूल हळाव झालं पाहिजे तर आमचं म्हणतील, खाली गेल्यावर मालक लय होतील तिकडं, नसणारे मी म्हणणार मी केलंय. आज आता कुठं इथनं 2 किलोमीटरवर राहणारे म्हणतात पूल आम्ही केले, कधी यांच्या घरापर्यंत पाणी गेलंय का हो? आमची घरं बुडते ती, आम्हाला पुलाची गरज, आमचा आजोळ बुडतंय, त्यांना काही नाही वही बघायला येत नाही. पण आता एवढं मोठं पूल झालं म्हटल्यावर आता आम्ही केलंय म्हणायच पाहिजे, राजकारण आहे म्हणू देत बिचारे. पण त्यांनी परमेश्वराला आणि त्यांच्या आजोबाला स्मरून सांगावं, कोण म्हणतोय त्यांनी की तुम्ही खरोखर हे पुलाची जागा बघायला आलता का आणि ही जागा कोणी ठरवली?
काय लेखानो, सत्ता आमची बदलली. जयंत पाटलांनी तो प्रस्ताव केला, पाठवलं आणि सत्ता गेली. म्हणून काय तुम्ही पैसे दिले नाही. सत्ता गेली तरी जयंत पाटलांनी त्याचा पाठलाग केला आणि त्यावेळचे पाटबंधारे मंत्री, बांधकाम मंत्री अशोक चव्हाण होते आणि अशोक चव्हाणला सांगितलं हा प्रस्ताव मुंबईतून दिल्लीला गेलं पाहिजे. अशोक चव्हाणला फॉलोअप करण्यासाठी, फुल होण्यासाठी एक खास PA ठेवलेला होता, त्याचं नाव संजय पाटील. संजय पाटील ह्या PAने एकच काम करायचं दिवसभर, अशोक चव्हाणजवळ जाऊन बसायचं, आमचा दिल्लीला प्रस्ताव पाठवा. आणि मला सांगितलं, तात्या तुम्ही संजय पाटलाला फोन करायचे, काय झालं म्हणून. मी इथनं संजय पाटलाला करायचं, एवढं पूल एवढं झालं पाहिजे. आणि मग तो प्रस्ताव वर गेला. योगायोगानं तुमचं सरकार होतं, नितीन गडकरी केला, आम्हाला मान्यच आहे, म्हणजे तुम्ही नाही केला. नितीन गडकरी वेगळे आणि तुम्ही वेगळे. त्यांचा वारसा तुम्ही कशाला घेताय? त्यांचा वारसा जयंत पाटलांनी घ्यावा. कारण इथल्या आमदारांनी शिफारस केल्याशिवाय कुणालाही करता येत नाही. आता जे म्हणतायत त्यांनी एक कागद दाखवावा की लिहिलेला की वाळव्याचा पूल व्हावा म्हणून. मी म्हणेन ते ऐक. काही गेली होती रेकॉर्ड बघायला, अनेक जण गेली, हौशे नवशे गवशे, काही रेकॉर्ड गावलेलं नाही. सगळं साहेबांचं तिथे रेकॉर्ड आहे आणि साहेबांनीच हा पूल केलेला आहे मंजूर आणि आम्ही केलेला आहे. ही जागा दिलीप तात्याशिवाय साहेब, मी आणि सुभाष पाटलालाच माहीत आहे. मी हाडावसुद्धा सांगितलं होतं जयकरराव, आणि त्यामुळे ह्या पुलाचं सगळं क्रेडिट आमचं आहे. आणि आम्ही केलेलं पुलाला नारळ आम्ही फोडायला नाही तर तुम्हाला फोडून देऊ का? नसो आम्ही सरकारात, पण या पुलाच्या सर्व जडणघडणीत जयंत पाटील आहेत. आणि जयंत पाटील आहे म्हणून घाट झाला, जयंत पाटील आहेत म्हणून ते पूल झालं, आणि जयंत पाटील आहेत म्हणून हा पूल झाला. माझ्या आजोळला जायला पुलावनं जाता येते, याच्या एवढा आनंद काही नाही. लहानपणापासून ते पाहिलेलं आहे, मला सगळ्यात जास्त आनंद आला. आणि दुसरी गोष्ट साहेब, ते काय म्हणतात माहिती आहे का, मग शिरगावनं का तुम्हाला मतं दिली नाही? ते पत्र आज वाचलं मी कुठेतरी पेपरात, मग शिरगावनं का मतं दिली नाही? आता ती शिरगावला मी म्हणणारच आहे, पण त्या अगोदर म्हणतो, मग तुम्हाला वाळव्यानं का मतं दिली नाही विधानसभेला? वाळव्याचं मी निम्मा आहे किस्सा पुलाला. वाळव्यानं वाळवे गावात आमदारकीच्या निवडणुकीत जयंत पाटलाला लीड का दिलं, तुम्हाला का मत दिलं नाही, तर तुम्ही या पुलावर नव्हता म्हणून. शिरगावनं का दिलं नाही ती शिरगावकरांनी माहिती. लेखानो एवढं 36 कोटीचं पूल जयंत पाटलाला दिलं आणि तुम्ही मतं आम्हाला कमी. सगळा जिल्हा परिषद मतदारसंघ प्लस आणि ज्या शिरगावला हे पूल दिलं त्या शिरगावनं मतं का दिली नाहीत हे तुम्ही पुढं बसणारी टाळ्या वाजवणारी लक्षात घ्या. मी तर म्हणतो तो साहेब हे फुलच पाडायचं, शिरगाववाल्यासनी जाऊन द्यायचं नाही. मी जाहीर सांगितलं होतं आणि त्या ठिकाणी फोन केला का होऊ दे काय केस होईल. अरे जे तुमच्यासाठी सोय केली, तुमच्या आया बहिणी जिथं त्रास वाहत होत्या त्या महामानव जयंत पाटलानं मताला उभा राहिल्यावर साधं मत देणं याचा अर्थ पाठिंबा देणं होतं. बजरंग आंबे ही उगं फुकटची भाषणं नाहीत करायची. तुम्हाला कधी मी तर कधीच माफ करणार नाही. जाऊ दे, काही शिरगावचं पाहुणे पाहिजे नातं तुटलं तरी चालतं. किती कृतज्ञपणा म्हणायचं. हा काय केलं ते जयंत पाटलांनी तुमचं? का पडली नाही? आणि वाळव्याने कशी डिबरी मारली मताची, मारली की नाही? सगळी गावं प्लस. म्हणून जास्त माज आम्ही असं करू तसं सपलाय तो काळ आता सगळा. आणि त्यामुळं या पुलाचा नैतिक अधिकार आमचाही नारळ फोडायचा. म्हणून आज जयंत पाटील स्वतः आले, आम्ही नारळ फोडलाय. मला माहीत आहे उद्या कोणतरी संडू बंडू एखादा मंत्री येईल इथं त्याच्या हस्ते पाडतील, म्हणून काय माणसं तुम्ही केले म्हणत नाही कोण. हे पूल जयंत पाटलांनीच केलंय आणि सगळ्या गावाला माहीत आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी चांगल्या प्रमाणात सुंदर असं या ठिकाणी पुलावरच उद्घाटन आणि समारंभ घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा वाळव्याच्या सर्व ग्रामस्थांना धन्यवाद देतो आणि जयंत पाटील साहेबांचंही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, कारण आमच्या भावनेचंही पूल होतं आणि त्याचं तुम्ही या ठिकाणी उद्घाटन केलं, याबद्दल पुन्हा तुमचे आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.